आज कोणाला लुटायला चालले?
आता आता दोन नंबरला सोडून दिलं, एक नंबरला पकडायचं आहे.
पकडायचं होय.
मग काय करता आता?
हा.
लोक पकडायचे ना, आरोपी फरार साहेब जागेवर आहेत आणि तक्रारीवर आले तुमच्या, म्हणले साहेब काय मिटिंग आले नाही म्हणून मला डायरेक्ट.
हे चोरीचं सोनं चाललेलं आहे काय?
नाही, ओरिजिनल माल चाललाय सगळा.
ओरिजिनल माल आहे का?
ते हात बाजून जेवायचं आणि तोंडाबाजून खायचं.
तसं झालं का?
मग काय आता? मग केस मिटवायची का लांबवायची तुमची?
आमची मिटूनच घ्या म्हणतोय मी.
हा.
मिटूनच घ्या.
लय तक्रारीवर राहिलं.
आता याला अडवायचं का?
कोण नाही.
याला पुढच्याला.
गाडी साईडला घ्या म्हणा त्यांना. साईडला घ्या गाडी. अरे.
साईडला लाव गाडी, साईडला लाव म्हणते साहेब.
हेल्मेटच्या गाड्या कसं चालवता तुम्ही? हेल्मेट घालत नाही, काय नाही तुम्ही.
हा.
काय करायचं मग?
सॉरी साहेब, सॉरी.
हा.
Sorry sorry.
Checking करा त्यांची.
चालू आहे त्यांची आणि जरा फुल ड्रेसवर गाडी चालवत होती.
तेच सांगितलं ना, फुल ड्रेसवर चाललेले कसं काय त्यांनी कुठं लपिलेलं काय कळायचं?
मग काय आता, नाही तर त्यांची केस मला नावेकडे द्यावं लागेल मग.
द्यायची का?
केस नावेकडे द्यावं लागेल त्यांची.
त्यांच्या की डोक्याला केस राहिले पण तुम्ही नावाकडे दिले हो.
नाही, त्यांची केस नावेकडे द्यावं. तशी आपण पकडत नाही ना कोणाला. जिकडे शांत तिकडेच बंदोबस्त आहे माझा.
मग काय?
दंगल असली म्हणजे घरी असतो मी.
आता काय करायचं बोला, तुम्हाला सोडायचंय का जाऊन द्यायचंय?
आता जाऊ दे ना, एवढ्या वेळ चुकी, एवढे माफ करा.
हा.
नंतरच्या वेळेस काय असेल ते पुढच्या वेळेस हे करू.
काढो मग पिस्तूल बाहेर.
हा, एवढ्या वेळेस माफ करा.
गोळ्या घरी, पिस्तूल संघ आहे.
चुकलं चुकलं साहेब, एवढ्या वेळेस.
जाऊ द्या, निर्दोष.
हा, सोडून द्यायचं का?
सोडून, निर्दोष.
सोडून दिला नाही तर आता सुट्टी नव्हती.
ओके.
Thank you.
काल त्या बैलगाडीच्या काचा कुणी फोडले?
मी फोडलं.
तुम्ही फोडले ना?
हा.
13 मुंगळे मेले तिकडे म्हणून मला हेलिकॉप्टरच्या खाली बसून यावं लागलं.
बरोबर.
हा.
करा आला.
तिला गाडीची लाईट बंद कर.
नाही करणार.
हा.
नाही करणार.
काय नाही करीत ती, ये ना ये ना, काय नाही करीत.
हा.
चौथीला.
चौथीला आहे का?
हा.
आणि पप्पा कितीला आहे?
पप्पा नाही सांगायचं.
पप्पा शाळेत जात नाहीत का?
अहं.
काय करते ती सांग की.
हा.
तुम्ही जगत का? तुम्ही तर
आम्ही शाळेच्या मागं असतो शिकायला.
ये त्याच्यापाशी, स्वयंपाशी ये ये ना.
मागं असतो.
हा हा, आज तर माहिती आहे आम्हाला.
ये ये, तू बी काय नाही करीत ती.
किती शिकत किती नाही.
BA pass आणि भाकरीचा नास आहे.
हा हा.
होय, ती भेले पोरं भेटत का म्हणून माग इकडे या, चला.
कलाकार असतात, बहुरूपी असतात.
आपण चला.
हा?
तुम्हाला कोण बोजित नाही.
ओके.
बोला बोला बोला, थोडं बोला त्यांच्याबरोबर बोला.
Thank you.
Som.
काय?
ते
बिनपगारी साहेब आहेत, आहे का नाही? दररोज भांडण करतो का मारामारी?
हा?
भांडण का मारामारी?
बरोबर.
पळून घेऊ नको जाऊ कोणाला. हा, ती पोरं दिस.
खाली शेंगदाण्याच्या.
शेंगदाण्याच्या गोळ्या मला लागत नाही तर.
नाही का?
चला, थांब ना एक मिनिट. कमून लपले? आता या ना बाहेर. कमून लपले होते? भीती वाटते?
मी नाही फोटो काढी.
कोणाचा? तुझा होय? तुझ्या काचा फुटल्यात म्हणला माग. होय सोम.
मग काय, त्यामुळे जाऊन द्या.